नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. आज आपण हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची याबद्दलच्या महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी, खरखरीत आणि निस्तेज होते, त्यामुळे तिची योग्य काळजी घेणे खूप गरजेचे असते. खाली काही महत्त्वाच्या आणि प्रभावी टिप्स दिलेल्या आहेत. हिवाळ्यातील त्वचेची काळजी घेण्यासाठी पंधरा महत्त्वाच्या टिप्स. मॉइश्चरायझरचा वापर दररोज करा. चेहरा धुतल्यानंतर लगेच मॉइश्चरायझर लावा, जेणेकरून त्वचेमध्ये त्वचेतील ओलावा टिकून राहील. शी बटर, ॲलोवेरा आणि ग्लिसरीन असलेले क्रीम वापरा. कोमट पाण्याने आंघोळ करा. खूप गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल काढून टाकते. कोमट पाणी त्वचेसाठी सौम्य असते. नॅचरल ऑइल वापरा. नारळाचे तेल, बदाम तेल किंवा ऑलिव्ह ऑइल लावल्याने त्वचा मऊ व पोषक राहते.
टिप नंबर चार, हायड्रेशन कायम ठेवा. हिवाळ्यामध्ये पाणी कमी प्यायले जाते कारण तहान लागत नाही, पण दिवसाला किमान आठ ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. लिप बाम वापरा. ओठ फुटणे टाळण्यासाठी शिया बटर किंवा बीज वॅक्स असलेला लिप बाम वापरा. टिप नंबर सहा, रात्री क्रीम लावून लावणे विसरू नका. रात्री झोपण्यापूर्वी नाईट क्रीम किंवा व्हिटॅमिन ई ऑइल लावा. टिप नंबर सात, एक्सफोलिएशन करा. आठवड्यातून एकदा मृत त्वचा काढण्यासाठी सौम्य स्क्रब वापरा. ओट्स किंवा साखर हनी स्क्रब घरच्या घरी बनवता येते. टिप नंबर आठ, सनस्क्रीन वापरा. थंडीतही सूर्यकिरणांपासून संरक्षण आवश्यक आहे. त्यासाठी S P F thirty plus sunscreen lotion अवश्य लावा. बाहेर जायच्या वेळेस लावा, शिवाय घरी असताना सुद्धा हे क्रीम लावणे आवश्यक आहे. टिप नंबर नाईन, फळे व भाज्या खा. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असलेली फळे जसं की संत्री, मोसंबी, गाजर, पालक त्वचेची चमक वाढवतात. टिप नंबर दहा, ह्युमिडिफायर वापरा. घरातील हवा कोरडी होऊ नये म्हणून ह्युमिडिफायर लावा.
टीप नंबर अकरा, साबणाचा वापर कमी करा. हार्श साबण वापरल्यास त्वचा कोरडी होते आणि माइल्ड किंवा मग मॉइश्चर बेस्ड साबण निवडा. टीप नंबर बारा, हातापायांना विशेष काळजी द्या. हातापायावर दररोज क्रीम लावा. रात्री सॉक्स व ग्लोव्ज घाला. टीप नंबर तेरा, सुताचे कपडे वापरा, म्हणजेच कॉटनचे कपडे वापरा. खूप सिंथेटिक किंवा मग लोकर कपड्यामुळे त्वचा खाजू शकते. आतमध्ये सुती कपडे वापरा. टीप नंबर चौदा, चेहऱ्याला वाफ देणे टाळा. जास्त वाफ घेतल्यास त्वचा कोरडी पडते. महिन्यातून एकदाच पुरे. टीप नंबर पंधरा, घरगुती फेस पॅक वापरा. मध, दही, हळद याचा फेस पा पॅक त्वचेला ओलावा देतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे किचन टिप्स बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तुम्हाला वरील माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, छान छान कमेंट करा आणि ही माहिती तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा नक्की शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, हेल्दी फूड खात राहा, सकारात्मक विचार करा.
Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Superfood Hacks by Manisha. Bye bye, see you again tomorrow. Take care. Have a nice day.